लय दोन तीन माईक नको लावू.
या मागे या. मामा थोडस मागे.
हा, नाही राहून द्या.
त्या टोपी काढून घेऊ.
यार थोडं खाली घ्या, बूम खाली घे.
ते बूम खाली घ्या थोडा. ओके. हा
ओके, ए बूम खाली घे, राष्ट्र आहे ना. ओके.
भैया, एक मिनिट भैया, दुसऱ्यांदा संधी मिळालेली आहे उपनगराध्यक्षपदी, काय नवीन ध्येय ध्येय धोरण आहे, काय सांगा?
तुम्ही खाली घ्या हो.
नाही, आता असे फार मोठे आव्हानं राहिलेले नाही, पण सगळ्यात मोठं जे आव्हान आहे ते कुंभमेळ्याचं आहे. आणि शिर्डी शहरामध्ये जे सुजयदादांनी जे स्वप्न बघितलेलं आहे, नामदार आमचे नेते, राज्याचे नेते नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, त्यांनी जे स्वप्न बघितलेलं आहे, शिर्डी थीम पार्क, इतर काही एंटरटेनमेंटसाठी ज्या ॲक्टिव्हिटी चालू करायच्या आहे, त्या अनुषंगाने ते एक मोठं आव्हान आहे. बाकी मूलभूत ज्या गरजा आहे शिर्डी शहरासाठी त्या शंभर टक्के पूर्ण झालेल्या आहेत.
भैया
महिला महिला नगराध्यक्ष तुमच्या सोबत असणार आहे, महिला नगराध्यक्ष तुमच्या सोबत आहे,
तुमच्यावर विखे पाटलांनी विश्वास दाखवला.
हां,
इतर सर्वांना सोबत घेऊन काम करायचं आहे, कशी सांगड घालणार तुम्ही?
शंभर टक्के गेले पंचवीस वर्ष झाले मी नगर परिषदेमध्ये नामदार साहेबांच्या आशीर्वादाने या ठिकाणी काम करत आलेलो आहे. नगराध्यक्षपदसुद्धा आमच्या कुटुंबाकडे होतं, उपाध्यक्षपदाची दुसऱ्यांदा मला संधी मिळते आणि पंचवीस वर्षाचा अनुभव आहे. त्याच्यामुळं सर्व निवडून आलेले सदस्य हे आपलेच आहे, आपल्या शहरातले आहे, आपल्याच प महायुतीचे आहेत. एक दोघं अपक्ष जरी आले असले ते आपलेच लोक आहेत. त्याच्यामुळे सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं जायचं ही जी काही संधी मला प्राप्त झालेली आहे याचा खरं मोठ्या मोठा मला आनंद झालेला आहे.
नगरपालिकेचा कारभार गतिमान कसा करणार?
कारभार गतिमान होता आणि याच्यात आणखी गतिमान कसा होईल याचा प्रयत्न आम्ही सर्व नगर नगराध्यक्ष, सर्व नगरसेवक आम्ही सर्वजण करणार आहोत.
एवढे एवढे नगरसेवक इच्छुक असताना तुमची उपनगराध्यक्षपदी लॉटरी लागलेली आहे, नेमकं काय कारण आहे?
नाही याच्यात आता
तुमची उपनगराध्यक्षपदी लॉटरी लागलेली आहे, नेमकं काय कारण आहे?
नाही याच्यात आता कसं असतं माहिती आहे का की नेत्याकडं असलेला प्रामाणिकपणाचा जो काय भाग असतो कार्यकर्त्यांनी जे काही निभावला पाहिजे, त्याच्यानंतर काम करायची क्षमता, असलेला अनुभव आणि इथं नगर परिषदेमध्ये सर्व बऱ्यापैकी नवीन सदस्य या ठिकाणी निवडून आलेले आहेत. या सर्वांना बरोबर घेऊन जात असताना त्यांना पण आपण शहराच्या विकासाच्या बाबत जे काय अनुभवाचे माझ्याकडे जे काही काही गोष्टी आहेत त्या त्या माध्यमातून त्यांना पण शिकव शिक्षण मिळेल, अशा माध्यमातून कदाचित मा आमच्या नेत्यांनी माझी निवड केली असेल.
भैया आपल्या पराभवासाठी भैया आपल्या पराभवासाठी अनेकांनी ताकद लावली असताना आज नगराध्यक्षपदी उपनगराध्यक्षपदी निवड झाली. काय आनंद आहे. हाती घोडे तोप तलवारे तो डायलॉग आता.
नाही नाही गे गेले गेले अनेक वर्षापासून मी मला सर्वसामान्य जनता मला त्या ठिकाणी निवडून देत आलेली आहे आणि ह्यावेळेस पण आमच्या सर्वसामान्य जनतेने मला त्या ठिकाणी निवडून दिलेलं आहे. अनेक लोक दरवेळेस ताकद लावत असतात पण त्यांची ताकद नेहमी कमकुवत पडत असते आणि यावर्षी पण तसंच झालं. हां, एवढं नक्की आहे की नेत्याचा आशीर्वाद, बाबांचा आशीर्वाद, सुजयदादा बरोबर आहेत आणि शिर्डी शहरातील सर्वच नागरिकांची जे काही साथ आहे, त्याच्यामुळं हे सगळं गोष्ट शक्य झालेली आहे.
शिर्डीतील शिर्डीतील मंदावलेला व्यवसाय, तर काही व्यावसायिकांना करच्या माध्यमातून काही सवलत देणार का?
शिर्डी शिर्डी एक
नाही, याच्यात कसं आहे की सगळ्यात महत्त्वाचं अनेक उपक्रम आपल्याला हाती घ्यावं लागतील जेणेकरून शहरातील व्यवसाय वाढेल. तुम्ही बघा, या नाताळामध्ये बावीस तारखेला जी गर्दी चालू झाली बावीस डिसेंबरला, ती चार तारखेपर्यंत चालली. सव्वीस कोटी रुपये त्या ठिकाणी बाबांच्या दानपेटीत साईभक्तांनी टाकले. एका अर्थाने याला एक सुरुवात झालेली आहे आणि आता नगरपालिकेची निवड निवडणूक झालेली आहे. नामदार साहेबांनी सुद्धा आश्वासित केलेलं आहे, डॉक्टर सुजयदादांनी सुद्धा आश्वासित केलेलं आहे आणि नक्कीच या पाच वर्षात शिर्डीचा चेहरा मोहरा बदलेल. आणि एक साधारण माझा अंदाज आहे, साधारण हजार एक कोटी रुपयाचा सा साधारण सगळं खर्च आहे. जर हजार एक कोटी रुपये जर खर्च केले शिर्डी शहरासाठी तर शिर्डी शहर म्हणजे लोक बाबांच्या नगरीत तर बाबांचा आशीर्वाद घ्यायला येतील, पण शहर बघायला येतील यात कुठली शंका नाही.
भैया
शिर्डी सुजय विखे पाटलांचं स्वप्न आहे की शिर्डी गुन्हेगारी मुक्त व्हायची, यासाठी काय नवीन नवीन फंडे राबवणार आहात?
शंभर टक्के शिर्डी भयमुक्त गुन्हेगारीमुक्त झाली पाहिजे. हे गेले अनेक वर्षांपासून नेत्यांची पण इच्छा आहे, आमच्या गावकऱ्यांची इच्छा आहे, आमच्या सारख्यांची पण इच्छा आहे. तुम्हाला जे काय दिसणार आहे एवढ्या एक दोन दिवसात आमचे नगरपालिकेचे नगरसेवक नगराध्यक्ष आम्ही जे कारवाई करणार आहोत ते आपल्याला निदर्शनात येईल आणि आपल्या लक्षात येईल की खऱ्या अर्थानं आता शिर्डी भयमुक्त शंभर टक्के आणि गुन्हेगारीमुक्त शंभर टक्के होईल, यात काही शंका नाही.
भैया, तुम्ही ज्या रस्त्याने घरी जातात तो पिंपळवाडी रस्ता अनेक वर्षापासून प्रलंबित आहे आणि त्या रस्त्याबाबत सुद्धा आता पिंपळवाडी रोड जो आहे
भैया, एक इतिहास आहे उपनगराध्यक्ष पदाचा. हे
हां,
त्या रस्त्याबाबत आता लवकरच कारवाई होईल का?
शंभर टक्के पिंपळी रस्ता सुद्धा आम्ही लवकरात लवकर त्या ठिकाणी रुंद करून तो वाहतुकीसाठी आम्ही त्यासाठी खुला करणार आहोत, यात कुठली शंका नाही.
उपनगराध्यक्ष पदाचा जो इतिहास आहे, उपनगराध्यक्ष होत नाही, तो तुम्ही मोडीत काढलेला आहे.
हां, नाही, आता असं आहे, अजित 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 दादा अजित दादा अजित दादा आमचे राज्याचे नेते आहेत, सगळ्यांचे नेते आहेत.
काय सांगाल दादा?
त्यांना जसं उपमुख्यमंत्री ह्या जागेवरच आतापर्यंत फिक्स झालेले, तसं मी उपाध्यक्ष म्हणून फिक्स आहे.
हाती घोडे तोप तलवार येतो डायलॉग हो एकदा.
हा, चुकीला माफी नाही.
Okay okay okay.
चुकेगा नाही साला.